पोलिसांची नाकाबंदी पाहून सुसाट बाईक हाणणाऱ्या दोघांना पोलिसांनी पकडलं. यानंतर त्यांच्याकडच्या लोखंडी पेटीची तपासणी केल्यानंतर पोलीसही हादरले. मध्य प्रदेशच्या शाजापूर जिल्ह्यात ही धक्कादायक घटना घडली आहे. तिथे दोन चोरटे मोठ्या प्रमाणात रक्कम चोरून नेत होते. ते पाहून पोलीस देखील चक्रावले. त्यांच्याजवळ असलेल्या गोणीमध्ये चाळीस लाख रुपयांपेक्षा अधिक रक्कम होती. या चोरट्यांनी देवसामधल्या एका घरात ही जबरी चोरी केली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना एका खबऱ्याकडून या चोरांची माहिती मिळाली. त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण अखेरीस त्यांना नाकेबंदी करून पकडण्यात यश आलं. मिळालेल्या माहितीनुसार शाजापूर जिल्ह्याच्या सुनेरा पोलीस ठाण्यास दोन तरुण बाईकवरून भरधाव वेगाने जात असल्याची माहिती मिळाली. त्यांच्या हालचाली संशयास्पद होत्या. ही माहिती मिळाल्यानंतर सुनेरा पोलिसांनी संपूर्ण परिसरात नाकेबंदी केली. काही वेळानंतर पोलिसांना हे तरुण बाईकवरून येताना दिसले. पोलिसांची नाकेबंदी पाहून तरुणांनी काही अंतर आधी बाईकचा वेग कमी केला. त्यानंतर त्यांनी विचार बदलला आणि बाईकचा वेग वाढवून दुसऱ्या रस्त्याने पलायन करण्याचा प्रयत्न केला. बाईकचा वेग अचानक वाढल्याने पोलिसांना त्यांचा संशय आला. पोलिसांच्या पथकाने त्यांचा पाठलाग सुरू केला. काही अंतरावर पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना पकडलं. या दोन्ही युवकांनी मध्ये एक गोणी ठेवल्याचं पोलिसांना दिसलं. पोलिसांनी गोणीची झडती घेतली असता त्यात एक लोखंडी पेटी असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. ही पेटी उघडताच पोलिसांना धक्का बसला. या पेटीत नोटांची बंडल ठेवलेली होती. त्यानंतर पोलिसांनी पेटीसह दोन्ही तरुणांना पोलीस स्टेशनमध्ये आणले. पोलिसांनी या नोटा मोजायला सुरुवात केली. काही तास मोजणी केल्यानंतर ही एकूण रक्कम चाळीस लाख तेहतीस हजार पाचशे रुपये असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी दोन्ही तरुणांची चौकशी सुरू केली. या तरुणांनी आपली नाव याकूब खान आणि मुख्तयार खान असल्याचं सांगितलं. हे दोघं राजगड जिल्ह्याच्या सारंगपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रहिवासी आहेत. आरोपींनी सांगितलं की त्यांनी हे पैसे देवास जिल्ह्यातल्या बापचा गुर्जर गावातील एका घरातून चोरले आहेत. पोलिसांनी ही चोरीची रक्कम आणि बाईक जप्त केली. दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अतिरिक्त S P T S Baghel यांनी सांगितलं की दोन तरुण सुनेराहून उकवाडाकडे बाईकवर जात असल्याची गोपनीय माहिती राजापूर एस पींनी मिळाली होती. त्यांच्याकडे एक पेटी आहे, तपास करावा अशी माहिती मिळाली होती. माहिती मिळाल्यावर चौकी प्रभारी आणि पोलीस स्टेशनच्या प्रभारींनी परिसरात नाकेबंदी केली. त्यांनी तरुणांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण आरोपी पळून जाऊ लागले. त्यामुळे हे तरुण गुन्हा करून पळत असल्याचा संशय पोलिसांना आला. त्यानंतर पाठलाग करून त्यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्यांच्याकडची पेटी उघडली असता त्यात एक्केचाळीस लाख तेहतीस हजार पाचशे रुपये सापडले. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील अपघाताचं सत्र काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. सलग दुसऱ्या दिवशीही समृद्धी महामार्गावर कारचा भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने आलेली कार अज्ञात वाहनाला धडकल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला. दुर्दैवी बाब म्हणजे कारमधील एअरबॅग उघडून फाटल्या, पण कुणाचाही जीव वाचला नाही. राहुल आनंद निकम वय वर्ष सत्तेचाळीस, शिवाजी वामनराव थोरात वय वर्ष अठ्ठावन्न आणि अण्णा रामराव मालोदे वय वर्ष एकाहत्तर अशी मृतांची नावे आहेत.
मृत व्यक्ती छत्रपती संभाजीनगरचे रहिवासी असल्याची माहिती आहे. या घटनेमुळे मोठे हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त व्यक्ती छत्रपती संभाजीनगर येथून नाशिकच्या दिशेने जात होते. शनिवारी दहा फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास त्यांची कार दौलताबाद परिसरात आली. त्याचवेळी चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार थेट समोरून जात असलेल्या अज्ञात वाहनांना धडकली. हा अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. अपघातावेळी कारच्या एअरबॅग उघडल्या, पण कुणाचाही जीव वाचला नाही. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांसह रुग्णवाहिका तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतले असून शवविच्छेदनासाठी घाटी रुग्णालयात पाठवण्यात आले. समृद्धी महामार्गावरील अपघातांची मालिका काही महिन्यांपासून खंडित झाली होती. मात्र शुक्रवारी रात्री साडे अकराच्या वाजेच्या सुमारास महामार्गावर भीषण अपघात झाला होता. यामध्ये शिर्डीला दर्शनासाठी निघालेले तीन जण ठार झाले होते. शनिवारी सलग दुसऱ्या दिवशी या महामार्गावर पुन्हा अपघात झाला. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला.